नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघा, आपण पापड तळलेले आहेत. असं वाटलं ना तुम्हाला की आपण पापडच तळलेत, पण ह्यासुद्धा माझ्या शिळ्या चपात्या उरल्या होत्या. आणि मंडळी, आता ह्या शिळ्या चपात्या आहेत तर आता अरे याचा गरमागरम काहीतरी बनवायचं आहे, तर अरे काय करायचं असं खूप टेन्शन होतं. मग म्हटलं चला आपण काहीतरी आयडिया वापरूया आणि ह्या चपात्यांना एकदम गरमागरम काहीतरी खायला असं कुरकुरीत आणि टेस्टी करूया. तर मग मी काय केलं, एक प्लेट घेतली आणि ह्या चपात्या बघा, ह्या चपात्यांना मी असं फोल्ड केलं. अगदी साधं सोपं सिंपल गरमागरम कुरकुरीत. आणि ह्या चपात्यांना असं फोल्ड करून मी काय केलं, कात्रीच्या साहाय्याने असे असे तुकडे केले. मग याच्या कशा गोल गोल तुकडे केलेले आहेत ना, त्याच्यामुळे मग त्याच्या पट्ट्या पट्ट्या अशा लांबड्या लांबड्या निघणार ना. तर बघा, तुम्हाला जास्त मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्याही करू शकता किंवा तुम्हाला छोट्या हव्या असतील ना तर तुम्ही छोट्याही करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते आता ह्या पट्ट्या. तर बघा कशा पट्ट्या पट्ट्या आलेल्या आहेत ना. आता काहीच नाही करायचं, आपण चपाती करताना याच्यामध्ये मीठ घातलेलंच आहे आणि चपाती आपण तेल लावून चांगली भाजलेली पण आहे. तर ही सगळी प्रोसिजर इथे झालेलीच आहे. तर आता आपल्याला काय करायचं, ह्या शिळ्या चपात्या आपल्याला टाकून नाही द्यायच्या. आणि एवढ्या आपल्याला शिळ्या खाल्ल्यानंतर कसं होतं, पोटात दुखतं, पोटात मुरडा येतो, असं पण होतं ना. तर आपण ह्याचं गरमागरम काहीतरी असं चहाबरोबर कुरकुरीत होईल अशा पद्धतीनं करायचं, जेणेकरून ह्या चपात्या अगदी ताज्या आणि कुरकुरीत चांगलं लागलं पण पाहिजे, संपल्या पण पाहिजेत. कारण कसं होतं, आपण जर अन्न वाया घालवलं ना तर आपल्या जीवाला वाईट वाटतं आणि अन्न हे खरंच कधीच वाया नाही घालवायचं. अन्नासाठी आपण कुठून कुठपर्यंत आलो आहे, तर ह्या भाकरीसाठीच आलो आहे ना, तर मग मी तर कधीच अन्न वाया घालवत नाही. तर बघा अशा पद्धतीच्या ह्या मी पट्ट्या काढलेल्या आहेत. आता माझ्या घरी काय झालं, माझी नातवंड आलेले आहेत, मुलगी आलेली आहे, जावई आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी जरा जास्त चपात्या होतात आणि मग ते लोकं खात नाहीत, असं होतं, काहीतरी बाहेरचं खातात, त्याच्यामुळे मग उरलं जातं आहे माझं जेवण. तर बाकीचं काय उरत नाही, पण चपात्या उरतात. तर आता इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं कडक असं झालेलं आहे आणि या पट्ट्या ज्या आहेत ते या केल्या मी काय केलेलं आहे, या तेलामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आता मस्त बघा गॅसची फ्लेम वाढवायची आणि ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या आपण छानशा तळून घ्यायच्या, जास्त उशीर नाही लागत. आणि बघा एकदम असं गोल्डन कलरवरती बघा आपण तळून घेतलेले आहेत. आता ह्या दिसतात आपल्याला, अरे आपल्या ह्या जळलेत की काय, पण ह्या ॲक्च्युली जळलेल्या नसतात, कुरकुरीत होतात हां. आणि आता आपण काय करूया, ह्या प्लेटमध्ये काढूया. बाकीच्या पण पट्ट्या ज्या आहेत त्या अशाच आपण सगळ्या तळून घेऊया. भरपूर जरी चपात्या असतील ना आपल्याकडे तरी अशा पट्ट्या केल्यानंतर काय होतं, पटकन संपून जातात आणि आपण कधी खातोय आणि कधी संपतंय ना ह्याचा अंदाजच लागत नाही. म्हणजे खूप जरी असेल तर पटकन संपतं. तर अशा पद्धतीने ह्या चपातीच्या शिळ्या चपातीच्या ह्या पट्ट्या ज्या आहेत ते मी फास्ट गॅसवरती चांगल्या तळून घेतलेल्या आहेत बघा.
आता याला दुसरं काही नाही करायचं आहे, फक्त आपल्याला याच्यावरती काय करायचं आहे मी दाखवते पुढे तुम्हाला. पहिल्या पट्ट्या आपण काय करूया, सगळ्या तळून घेऊया. तर माझा नातू जो आहे तो माझ्याकडे बघतो हा, म्हणजे की मी असं काहीतरी करते, मला बोलतो अरे तू काहीतरी करत असतेस ना नवीन नवीन. आणि तुला आवडलं ना शिवांश?
<laughs> हा.
आवडलं ना?
हा.
हा, कसं वाटलं तुला?
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर बघा शिवांशने सुद्धा पट्ट्या खाल्लेल्या आहेत ना. हा, मग शिवांशला पण आवडलं आणि आमच्या जावई बापूंना पण आवडलं, उत्कर्षाला आवडलं आणि माझ्या घरी माझे माझ्या मुलग्याला, माझ्या आमच्या साहेबांना हे तर खात असतात. मध्ये कधी एखाद दुसरी चपाती उरली तर मी आपली करून देत असते त्यांना, पण ह्या लोकांना माहिती नव्हतं ना. तर अशा पद्धतीने ह्या पट्ट्या ज्या आहेत तर बघा छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि जो आपला घरचा जो मसाला असतो, मग तुम्ही कांदा लसूण मसाला घाला किंवा मिरची पावडर घाला किंवा मालवणी मसाला घाला, असा चिमटीमध्येच घ्यायचा आणि चिमटीमधून आपण त्याच्यावरती टाकायचा असा अलगद थोडासा आणि थोडंसं असं हलवायचं. तर अगदी बघा सुंदर लागते. तर आमच्या जावई बापूंना मी पहिलं देते, त्यांना बघू आपण काय म्हणतात ते खाऊन. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंटद्वारे कळवा. आमच्या जावई बापूंना सुद्धा आवडलेलं आहे. चला तर मग काळजी घ्या, बाय. श्री स्वामी समर्थ.